रेस चालू झाले. हे बघा, हे बघा, हे बघा, रेस चालू झाले. ये आई शप्पथ, एवढी पब्लिक लय आहे रे. झाली चालू. काय बघा, गाड्या बघा, गाड्या का. बघा, सगळ्या सायकलींना 36 देशातून लोक आलेत नाही का. हे बघा गाड्या, वरून पण दाखवतो तुम्हाला. आता करायला मी गण्या. हे बघा, पब्लिक किती थांबलं रस्त्याला आहे का. तर अशा प्रकारे रेस झालेली आहे. आता आम्ही चाललोय नाही का, अजून आहे का काय रे गण्या? तर रेस झालेली आहे आमची. आम्ही सगळे बघितलं नाही का ते.